नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, यंदाच्या निवडणुकीत निवडणूक आयोग सपशेल अपयशी ठरल्याचं दिसत आहे. पैसे वाटणं, बोगस मतदान अशा प्रकारच्या तक्रारी तर अगदी पहिल्या टप्प्यापासून होत आहेत. काही गुन्हेही दाखल झाले आहेत आचारसंहिता भंगाचे. या वर्षीच्या निवडणुकीचा खेळ कसा खेळ खंडोबा झाला आहे याची चर्चा सगळीकडे सुरू असतानाच मुंबईत मात्र काल चक्क तमाशा झाला आहे. तमाशा. अहो, एकीकडे मतदान करा म्हणून आवाहन केलं जातं आणि दुसरीकडे मात्र मतदानाला आलेल्या मतदाराला रिकाम्या हाती परतावं लागतं. मुंबईत मतदानाला आलेले मतदार 4-4 तास ताटकळले तरी त्यांना मतदान करता आले नाही. निवडणूक आयोगाचा सगळ्यात मोठा सावळा गोंधळ आहे हा. हे सगळं बेपर्वाईनं झालं की या मागं आणखी काही हेतू होता अशी शंका घेतली जात आहे. कारण जिथं महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण होतं त्याच भागात हे प्रकार घडले असल्याचा आरोप करण्यात आला आहे. shivasena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी तर याबाबत थेट पत्रकार परिषद घेतली. शिवाय मतदारांनीही असे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून आपला संताप व्यक्त केला आहे. अशातच निवडणूक आयोगावर पुन्हा एकदा मतदान घेण्याची वेळ आलेली आहे. पुनर्मतदान. मतदान यंत्रावर आधीच लोकांचा विश्वास नाही, त्यात मतदानासाठी अनेक गैरप्रकार घडतात. मतासाठी प्रलोभने दाखवणे, बोगस मतदान होणे याची चर्चा नेहमीच होत असते. पण आता तर एका मतदाराने सलग तब्बल 8 वेळा मतदान केल्याचे धक्कादायक प्रकरण समोर आले. कुठल्याही चिन्हाचं बटन दाबलं तरी मत मात्र कमळाला जात असल्याचे अनेक प्रकार यापूर्वी झालेले, म्हणजे आरोप झालेले आहेत. आता मात्र एकानेच 8 वेळा मतदान केल्याचं हे प्रकरण देशात चर्चेचं ठरलं आहे, खळबळीचं ठरलं आहे. यामुळं मतदान यंत्र आणि एकूण निवडणूक प्रक्रिया यावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. मतदानाचा हा एक अत्यंत धक्कादायक असा प्रकार उजेडात आला आणि निवडणूक प्रक्रियेचा कसा खेळ मांडला गेला हे समोर आलं. भारतीय जनता पक्षाच्या संबंधित असलेल्या एका तरुणाने तब्बल 8 वेळा भाजपाला मतदान केले. एका मतदाराला केवळ एकाच मताचा अधिकार असतो, मग तो कोणी असो, पण हे सगळं कागदावर. उत्तर प्रदेशच्या फारुखाबाद लोकसभा मतदारसंघातील एटा येथील अलीगंज विधानसभा मतदारसंघात अशा मतदानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. यानंतर खळबळ उडाली. एक मतदार अनेक वेळा मतदान करूच कसा शकला? विशेष म्हणजे त्याने या मतदानाचा व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ बाहेर आल्यामुळे हे सगळं भंग फुटलं, अन्यथा सगळे काही झाकलं गेलं असतं. अशा प्रकारे आणखी किती ठिकाणी घडलं आहे त्याचे उत्तर देणार कोण?
हा व्हिडिओ बाहेर आल्यावर निवडणूक आयोग जागा झाला आणि कारवाई सुरू झाली. अर्थात हे होणं तर स्वाभाविकच आहे. निवडणूक आयोगानं कारवाई करत अधिकाऱ्यांना निलंबित केलं, गुन्हाही दाखल करण्यात आला. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या त्या मतदाराला अटक देखील करण्यात आली. दरम्यान तपासात अनेक खुलासे झाले आहेत. या बूथवर 69.22% मतदान झाल्याचे तपासात समोर आले आहे. यामध्ये फक्त 10 जणांनी मतदार ओळखपत्राचा वापर केला आहे. यावरून इथं नेमकं काय झालं असेल याचा अंदाज येऊन जातो. कसली पारदर्शक निवडणूक? या मतदाराने स्वतः व्हिडिओ बनवून पोस्ट केला नसता तर हा प्रकार समोर आला नसता. यामुळं निवडणूक आयोगावर विविध प्रकारचे आरोप होऊ लागले आहेत. आयोगाने येथे फेरमतदानाची तारीखही जाहीर केली आहे. आता इथं 25 मे रोजी पुन्हा मतदान होणार आहे. पण एवढी नामुष्की निवडणूक आयोगावर आलीच ना. निर्भय वातावरणात निवडणूक, पारदर्शी निवडणूक, खुल्या वातावरणात निवडणूक, निष्पक्ष निवडणूक, अहो असे शब्द कानावर नेहमी पडत असतात. पण प्रत्यक्षात काय होत आहे? कोणाच्या पायाखालची जमीन सरकू लागली आहे? कुणी मांडला निवडणुकीचा हा खेळ? अहो मोठी परंपरा असलेले हेच का राजकारण? निवडणूक पुन्हा होईल, यावेळी फारसं काही अनुचित घडणारही नाही, तशी काळजी देखील घेतली जाईल. पण एका ठिकाणचा हा प्रकार उघडकीस आला म्हणून येथे पुन्हा मतदान. अहो जिथलं काही उघड झालंच नाही तिथं काहीही घडलं नाही असं आपण म्हणायचं का? निवडणूक आयोग असंच म्हणणार का? मित्रांनो, अशा सगळ्या प्रकाराबाबत तुम्हाला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये मन मोकळेपणे व्यक्त करा, आपल्या भावना व्यक्त करा. आणि हो, आपल्या चॅनलला आपण अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा, प्लीज बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद, पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.